नमस्कार शेतकरी बंधूंनो, समोर आपल्याला हे रोप दिसत असन तर यामध्ये जर रोपाची मर होत असेल, करपा येत असेल, मुळकूज होत असेल, तर इत्यादी जर आपल्यावर जरी समस्या येत असेल रोपाच्या, तर हे जे समोर आपल्याला रोप दिसतंय याला फक्त एकच फवारणी आज दिलेली आहे. या अगोदर कोणतीही प्रकारची फवारणी नाही. नाहीतर कसं होतं, बारीक बारीक रोप आहे तेच फवारणी मारतात, त्याच्यामुळं जे रोप आहे हे स्ट्रेसमध्ये येतं, तणावामध्ये येतं. तर आम्ही याला जी फवारणी आहे ही आज दिलेली आहे. आज कंप्लीट तीस दिवसाचं रोप झालं तेव्हा याला एक फवारणी दिलेली आहे. तर ती कोणती फवारणी दिलेली आहे आणि कशामुळं आम्ही हे दोन औषधं घेतलेले आहे आणि काय अडचण वाटली त्याच्यावर आणि काय त्याच्यावर उपाय आपण काढलेला आहे, तर याची सविस्तर माहिती शेवटपर्यंत आपल्याला मिळणार आहे. आणि एकाच फवारणीमध्ये रोप क्लिअर निघणार, पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत कोणताही त्याच्यावर अटॅक येणार नाही आणि एकदम निरोगी आणि भरपूर मुळे असणारा रोप आपल्याला मिळणार आहे. आणि ती ते म्हणजे फक्त एकच फवारणी. सुरुवातीचे पहिले व्हिडिओ आपण जर पाहिले नसले तर ते पण पाहू शकतात का रोपाची टाकण्याची पद्धत, त्याला किती जागा आणि कशा पद्धतीने टाकायचं आहे, तर त्याचा आज रिझल्ट आपल्याला दिसतोय. हे जे समोर दिसतंय आपल्याला एकदम वाढलेलं रोप आणि एकदम असं हिरवंगार आणि एकदम असं मोकळं मोकळं, तुम्हाला एकही रोप हे खराब दिसणार नाही किंवा असं नाही का खूप दाट रोप आहे आणि जुड्याचे जुड्या बाया फेकून देत आहे आणि एकदम असं सुई आणि रोप आहे असं एकदम एकसुद्धा तुम्हाला दिसणार नाही. एकदम मोकळं मोकळं जशा पद्धतीने आपण सांगितलेलं आहे त्या पद्धतीने आज हे रोप आलेलं आहे. आणि आज जो स्प्रे आपण घेतलेला आहे तर तो स्प्रे घेतलेला आहे आपण हे नेटिवो, हा नेटिवोचा स्प्रे घेतलेला आहे. तर हा नेटिवो काय घेतलेला आहे आपण, कारण तीस दिवसाचं रोप झालेलं आहे आणि आपल्याकडे आता फक्त जे रोप आहे हे, हे फक्त पंधरा दिवसात इथे या शेतात राहणार. पंधरा दिवसानंतर आपण त्याची लागवड करणार आणि मग हे जे नेटिवो आहे हे कमीत कमी पंचवीस ते तीस दिवस याचा रिझल्ट राहतो. म्हणजे जास्तीत जास्त रिझल्ट, जादा दिवस संरक्षण देणार आहे जे नेटिवो आहे म्हणून आपण याची निवड केलेली आहे. आणि तर याच्यामध्ये काय घटक आहे हे पण आपण थोडक्यात समजून घेऊ. तर नेटिवोमध्ये टेबुकोनॅझोल पन्नास टक्के आणि ट्रायफ्लॉक्सिस्ट्रॉबिन पंचवीस टक्के. तर टेबुकोनॅझोल हे एकदम बेस्ट आहे सगळ्या बिमारींवर आणि एकदम पॉवरफुल औषध आहे. बाहेरचं नेटिवो म्हणजे एकदम पॉवरफुल आणि त्यात ते टेबुकोनॅझोल पन्नास टक्के ते करप्यावर विशेष प्रभावी काम करतात ते. तर जे टेबुकोनॅझोल आणि ट्रायफ् ट्रायफ्लॉक्सिस्ट्रॉबिन पंचवीस टक्के आणि टेबुकोनॅझोल पन्नास टक्के अशा प्रकारे त्याच्यामध्ये कंटेन आहे. हे जे नेटिवो आहे, हे जे नेटिवो जे बुरशीनाशक आहे तर हे प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह, इरॅडिकेटिव्ह म्हणजे रोग येण्या अगोदर बी प्रिव्हेंटिव्हवर काम करतं, रोग आलेला असल्या तर क्युरेटिव्हवर काम करतं आणि इरॅडिकेटिव्ह म्हणजे मुळापासून कोणत्याही प्रकारची बुरशी असू द्या, करपा, जडगळण, अमुक तमुक जेवढ्या काय बुरशी आहे त्यांचं मुळापासून हे नायनाट करतं. याने अगोदर बी संरक्षण करतं, आल्यावर बी न क्युरेटिव्ह बी काम करतं आणि म्हणजे प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह आणि इरॅडिकेटिव्ह अशा पद्धतीने हे जे नेटिव्ह आहे बाहेरचं एकदम बेस्ट असल्यामुळं आम्ही याची निवड केलेली आहे. आणि जादा दिवस पंधरा दिवस यात इथे संरक्षण भेटणार आणि तिकडे वावरात लावल्यानंतरसुद्धा पंधरा दिवस याचं संरक्षण राहणार. म्हणजे कांदे लावल्यानंतर आपल्याला पंधरा वीस दिवस अशी गडबड करायची काम नाही आहे, कोणताही त्याच्यावर अटॅक येणार नाही, बुरशी येणार नाही. हे झालं नेटिव्हच्या बाबतीत. आणि हे पंचवीस ते तीस दिवस संरक्षण देणार, त्यामुळे आपण याची निवड घेतलेली. तर मित्रांनो तुम्ही म्हणाल याचं प्रमाण किती घेतलं, तर आपण वीस लिटरच्या पंपासाठी हे फक्त दहा ग्रॅम वापरलेलं आहे. म्हणजे असं कमीत कमी प्रमाण याचं दहा ग्रॅम वीस लिटरसाठी वापरलेलं आहे. हे झालं नेटिव्हच्या बाबतीत याचं होणारं कार्य, घेण्याचं प्रमाण. आणि त्यामध्ये आपण हे घेतलेलं आहे the wonder. हे जे वंडर आहे आपण ग्रोटेकचं आहे, ग्रोटेकचं the wonder हे घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये काय आहे मित्रांनो, याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड चाळीस टक्के, ह्युमिक ॲसिड याच्यामध्ये चाळीस टक्के आणि चार टक्के पोटॅश आहे. तर मला मी हे का निवड केलेली आहे, तर याचं एकच कारण आहे, दुसरे पण ह्युमिक ॲसिडचे होते, परंतु याच्यामध्ये पोटॅश असल्यामुळं ती आपली जे रोप तुम्ही जवळून पाहता, एक रोप आपण उपटलेलं आहे पहा, ही जी याची जी तुम्हाला हे उंची दिसते कशाची, पातीची उंची ही खूप वाढलेली आहे. तर मग याला काय विलाज आहे, आपल्याला हे जे ह्युमिक ॲसिड चाळीस टक्के हे मुळ्यांवर काम करणार. आता याच्या मुळे उपटून काही खाली राहिलेले आहे, म्हणून आपल्याला रोपांचा रोपं जर बेस्ट रोप कशाला म्हणणार, ज्याच्या जास्तीत जास्त मुळ्या आहे त्याला खूप मुळ्या पाहिजे, लांबलचक मुळ्या पाहिजे आणि जादा मुळ्यांचा गुच्छ पाहिजे. म्हणजे आपल्याला जे रोप चांगलं जे ज्याच अशाच रोपाला म्हणणार का ज्याच्या भरपूर मुळ्या आहे, म्हणून भरपूर मुळ्यांसाठी ह्युमिक आपल्याला खूप कामाचं आहे. आणि आपण पहिले एक व्हिडिओमध्ये मायक्रोरायझा म्हणून आपण टाकलेलं आहे, जर नसन पाहिलं तो व्हिडिओ पण तुम्ही पाहू शकता चॅनलवर. तर मायक्रोरायझानी तर माझं असं वाटतं की खूप शंभर टक्के आपलं काम झालेलं आहे, किंवा कोणतंही खत वगैरे काही न टाकता इतकं एकदम बेस्ट रोप आहे, एकदम असं हिरवगार वगैरे, पण थोडं नकळत आपल्याला शेंड्याला करपा आहे, त्याच्यामुळं आपण आता हे नेटिव्ह मारलेलं आहे. आणि हे आपण जे वंडर घेतलेलं आहे याचे चाळीस टक्के ह्युमिक आहे, म्हणजे हे मुळ्यांचं काम करणार, एकदम मुळ्या भरपूर येणार, अशा गच्च मुळ्या येणार याला ह्युमिकनं. आणि हे जे आपल्याला जास्त वाढ दिस दिसलेली आहे म्हणून याच्यामध्ये चार टक्के पोटॅश म्हणून आपण हे घेतलेलं आहे. पोटॅश काय करणार, वाढीवर थोडं नियंत्रण आणणार आणि इतर जे न्यूट्रिएंट आहे त्यांच्या अपटेकसाठी मदत करणार. म्हणून तुम्ही पहा, ह्युमिक आणि पोटॅशचं जेव्हा कॉम्बिनेशन असतं त्यावेळेस हे ह्युमिक अजून जादा रिझल्ट देतं. म्हणजे हे व वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी याच्यात पोटॅश पण आहे चार टक्के आणि मुळ्यांसाठी ह्युमिक पण आहे. अशा पद्धतीनं आम्ही हे दोन्हीचं कॉम्बिनेशन मारलेलं आहे आणि हा एकच स्प्रे आपल्याला शेवटपर्यंत संरक्षण देणार. तीस दिवसाचं रोप आहे, अजून हे तीस दिवस चालणार, म्हणजे पंचेचाळीस पंधरा दिवस ह्या शेतामध्ये संरक्षण देणार आणि तिकडे लावल्यानंतर पंधरा दिवस द्या, वीस दिवस ते देणार. म्हणजे आपल्याला कोणत्याही प्रकारचा रोग वगैरे येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही हेच औषध घ्या असं काही नाही. माझं वेळ आणि नियोजन आणि मला जे पिकांवर दिसणारा रोग यानुसार मी याची निवड केलेली आहे. कारण काही ना काही शेतकरी बांधवाजवळ जर वेळ असला तर तुम्ही समजा उद्या परवा लागवड करायची तर आदल्या दिवशी बी स्प्रे मारून मारला रोपावर तर कमी वेळेमध्ये स्प्रे होतो आणि नंतर तिकडे पुऱ्या वावरात फिरायचं काम पडत नाही, तर असं करू शकतात. तर याच्याबरोबर आपण अजून दुसरे दोन तीन स्प्रे घेऊ शकतो. तुम्ही म्हणशाल एवढं एकच आहे का, आपल्याला तर आपण कोणत्या कंपनीचं प्रमोट करीत केलेलं नाही आहे. दुसरे जे दोन तीन स्प्रे तुम्ही साप पावडर घेऊ शकतात, ज्याच्यामध्ये कार्बेंडाझम बारा टक्के आणि त्रेसष्ट टक्के मॅनकोजेब आहे, ती पण घेऊ शकतात. एका लिटरला एक ग्रॅम घेऊ शकता. त्याच्यानंतर मग तुम्ही रेडोमिल गोल्ड पण घेऊ शकतात. ती माझ्या मते अशा वातावरणामध्ये एकदम बेस्ट आहे. आज जसं वातावरण आम्ही काल स्प्रे मारलेला होता, काल भरपूर मस्त ऊन होतं, त्यामुळे हे जे सिस्टमॅटिक फंगीसाईड आहे हे ऊन असल्यानंतरच काम करतं. कारण हे जेव्हा पानं काम करणार उन्हामध्ये तेव्हाच ते सिस्टमॅटिक फंगीसाईड. जर असं आभळ असलं, बुरबुर वातावरण असली, ऊन नसलं तर सिस्टमॅटिकचा एवढा फायदा होत नाही. त्यावेळेस आपण स्पर्शजन्य कॉन्टॅक्ट फंगीसाईड घेतलं पाहिजे. जसं एम पंचेचाळीस आहे, कुमान एल आहे, अशा प्रकारचं जे कॉन्टॅक्ट फंगीसाईड स्पर्शजन्यचं जास्त काम होऊ शकतं अशा वातावरणामध्ये. तर आपण साप पावडर घेऊ शकतो. त्याच्यानंतर रेडोमिल गोल्ड तर खूप बेस्ट आहे अशा वातावरणामध्ये, ज्याच्या ज्यामध्ये मेटॅलेक्झिल चार टक्के आणि मॅनकोजेब जे आपण एम पंचेचाळीस म्हणतो ती चौसष्ट टक्के, म्हणजे ती स्पर्शजन्य असल्यामुळं अशा वातावरणात रेडोमिल गोल्ड पण खूप चांगलं काम करणार. आणि जर तुमचं शेत जास्त बुरशीजन्य असेल, हे पण शेतकरी मित्रांनो ध्यान देऊन ऐका, आपण आमच्या शेतामध्ये जास्त बुरशी नसल्यामुळं आम्ही हे घेतलेलं आहे. जर एखाद्याचं जमिनीत खूप बुरशी असली तर मेटॅलेक्झिल पेशल घ्या, पस्तीस टक्क्यावालं मेटॅलेक्झिल आहे ते पेशल आपण घेऊ शकतात. ते काय करतं, तर ते मुळ्यातून बी शोषल्या जातं, खोडातून शोषल्या जातं, पानातून शोषल्या जातं आणि जमिनीवर जास्त काम करतं मेटॅलेक्झिल पस्तीस टक्के.
जर आपलं तसं प्रॉब्लेम असला शेतीचा तर, तर मेटॅलेक्झिल पस्तीस टक्के घ्या. त्याचं जे प्रमाण आहे मित्रांनो ते दहा ग्रॅम पंधरा लिटर पाण्यासाठी घ्या. पंधरा लिटर पाण्याचा पंप असला तर दहा ग्रॅम घ्या, वीस लिटर असला तर आपण यानुसार हिशोब करू शकतो. प्रत्येक समजा सांगायची एवढी गरज नाही, फक्त एक प्रमाण जरी ध्यानात ठेवलं तर बाकीचं हिशोब करून शेतकरी बंधू ते करू शकतात. अशा पद्धतीनं आपण मेटॅलिक जेल घेऊ शकतो, रिडोमिल गोल्ड घेऊ शकतो, साप पावडर घेऊ शकतो किंवा थोडा जरी आपण खर्चिक करू शकलो तर काय कॅब्रिओ टॉप पण घेऊ शकतो. म्हणजे ते पण एक प्रिव्हेंटिव्हच काम करतं. पण कॅब्रिओ टॉप जर तुमच्या रोपावर जादा रोग वगैरे येईल असला तर मग तुम्ही नेटिव्हकडे जाऊ शकतात का जे प्रिव्हेंटिव्ह, क्युरेटिव्ह आणि इरॅडिकेटिव्ह आहे. आणि नसलं काहीच, फक्त एक संरक्षण म्हणून जरी असलं तर तुम्ही कॅब्रिओ टॉप बी मारू शकता. ठीक आहे, आता हे दोन चार औषधं बी तुम्हाला सांगितले पर्याय म्हणून सनी, जे तुमच्याकडे अवेलेबल असन, जे वातावरण, जे पिकाची परिस्थिती असन, जमिनीची स्थिती असन, यानुसार आपण स्प्रे अलग अलग घेऊ शकतो. आम्ही हा घेतलेला आहे. अशा पद्धतीने ते घेण्याचे कारणं पण सांगितलेले, प्रमाण वगैरे सर्व सांगितलेलं आहे. इतकं असूनसुद्धा जर आपल्याला काही अडचण किंवा काही प्रॉब्लेम असल्या तर आपण बिनधास्त कॉमेंट करू शकतो, आपल्या कॉमेंटचं उत्तर दिल्या जाईल. शेतकरी बंधूंना आपण या औषधामध्ये कोणतंही कीटकनाशक घेतलेलं नाही, कारण आमच्या रोपावर कोणत्याही प्रकारचं के थ्रिप्स वगैरे किंवा आळी काही दिसत नाही, रोग नाही, औषध नाही. म्हणजे विनाकारण जर आपण स्प्रे मारले तर जे पीक आहे, जे रोप आहे, हे स्ट्रेसमध्ये जातं, तणावात येतं, त्यामुळं रोग नाही, औषध नाही, त्यामुळं आपण यामध्ये कोणतंही कीटकनाशक घेतलेलं नाही. जर आपल्या याच्यात काही जरी थ्रिप्स वगैरे किंवा काही आळे वगैरे दिसत असली तर त्यानुसार आपण तज्ज्ञाच्या साहाय्याने किंवा दुकानदाराला विचारून आपण कीटकनाशक वापरू शकतात. पण आम्ही घेतलं नाही, कारण आमच्या ह्याच्यात कोणत्याही प्रकारचं कीटक वगैरे दिसत नाही. आणि हे जे औषध आहे हे फायटोटॅनिक इफेक्ट आहे. आधी एक सांगायचं राहिलं, नेटिव्हो जे आहे हे फायटोटॅनिक इफेक्ट आहे, म्हणजे यांना काय होतं, एक प्रकारचं एक टॉनिकसारखं सुद्धा काम करतं. हे तर बुरशीजन बुरशीनाशक आहेच, परंतु टॉनिक म्हणजे एक ते पा पिकाला हिरवेगारपणा आणणार, फायटोटॉनिक इफेक्ट म्हणजे ते एक याच्यासारखं पण पोषकसारखं सुद्धा काम करू शकतं, टॉनिकसारखं. तर अशा पद्धतीनं तुम्हाला इथपर्यंत आपण वेळ दिला आणि हे प्रत्ये आमच्या रोपांचं कोणता स्प्रे मारला हा बघितला आणि आपण अजून दोन तीन स्प्रे सांगितले ते सुद्धा तुम्ही समजून घेतले. काही अडचण असल्यास कॉमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास इतरांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा. आणि धन्यवाद मित्रांनो इथपर्यंत आपण ऐकल्याबद्दल.